नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Rakesh patil बाळसिद्ध ॲग्रो यांच्या माध्यमातून फ्री कन्सल्टी आज आपण चचेगावमध्ये आहोत. तर हा प्लॉट आहे झेंडू प्लॉट. हा प्लॉट शेतकरी आहेत कुमार पाटील काका यांचा. साधारणपणे हा एक एकराचा प्लॉट आहे आणि आता प्रत्यक्ष आपण लाईव्ह बघताय की पहिला तोडा झालेला आहे. साधारणपणे आठशे किलो माल पहिल्याच तोड्यामध्ये निघाला आहे. आंतरपीक हा कोबू आहे, कोबू पीक. आणि त्याची क्वालिटी इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं क्वालिटी आहे मालाची. आणि झेंडूचा प्लॉट अगदी अतिशय छान आहे. दोन व्हरायटी आहेत तिथे, पिवळा एक आणि तांबडा एक. आणि आज आपण या प्लॉटमध्ये प्रत्यक्ष पाहणी करतोय. बाळसिद्ध ॲग्रो यांच्या माध्यमातून इथं फ्री कन्सल्टी दिलेली आहे. सर्व मार्गदर्शन सुरुवातीपासून शेवटपर्यंत. अगदी कळ्यांची संख्या इथं बघितली तुम्ही कशा पद्धतीने कळ्यांची संख्या आहे. आणि झाडं काही ठिकाणी पडलेले आहेत फुलाच्या वजनामुळे. तर अतिशय छान प्लॉट आहे आणि सर्व मार्गदर्शन बाळसिद्ध ॲग्रो यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. तर इतर श आता इथं फल फुलाची जी क्वालिटी बघताय आपण, तर स्पंज केल्यानंतर म्हणजे फुल दाबल्यानंतर हाय तसं म्हणजे अगदी प्लॅस्टिकचं फुल असते असं तुम्हाला इथं जाणवेल, एवढी छान क्वालिटी आहे. आणि हे सर्व मार्गदर्शन पाहिजे असेल शेतकरी बांधवांना तर तुम्ही बाळसिद्ध ॲग्रो या नंबरवरती फोन करून हे मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला कशा पद्धतीनं कुठल्या पिकाला कोणतं शेड्यूल वापरायचं आहे ते सर्व मार्गदर्शन केलं जाईल. आणि या संधीचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा एवढंच मी इथं बोलतो. धन्यवाद.